नमस्कार मित्रांनो, welcome to my channel that is Skill India. आज आपण समजून घेऊया की what is startup India. हे सेशन मराठीमध्ये आहे, ज्यात आपण समजून घेणार की काय आहे स्टार्टअप इंडिया. जी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने स्कीम सुरू केली आहे ती आपण समजून घेऊया आणि ही स्कीम थ्रू तुम्हाला एक मोटिवेशन मिळेल, एक प्रेरणा मिळेल की आपण नवीन जर बिझनेस सुरू करू इच्छितात, नवीन व्यवसाय चालू करू इच्छिता, सो तुम्हाला स्टार्टअप इंडिया काय हे माहीत असणं खूप गरजेचे आहे. आणि स्टार्टअप इंडियाच्या अंतर्गत काय काय बेनिफिट्स आहे, ते का इनिशिएट केलं आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने किंवा मोदी सरकारने, ते आज आपण समजून घेऊया या सेशनमध्ये. What is startup? Startup India हा भारत सरकारने 16 जानेवारी 2016 रोजी सुरू केलेला एक उपक्रम आहे, ज्याचा उद्देश देशातील उद्योजकताला प्रोत्साहन देणे आणि स्टार्टअपसाठी अनुकूल वातावरण निर्माण करणे आहे. यामधून नवीन कल्पना आणि उद्योजकीय सर्जनशीलता प्रोत्साहित केली जाते. तसेच स्टार्टअप्सना आर्थिक, धोरणात्मक आणि प्रोत्साहनात्मक मदत पुरवली जाते भारत सरकारकडनं. स्टार्टअप इंडिया उपक्रमाचे उद्देश काय आहे ते आपण समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्योजकतेला प्रोत्साहन, म्हणजे नवीन नवीन उद्योग देण्याला प्रोत्साहन देतं स्टार्टअप इंडिया. सो तरुणांना स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी प्रोत्साहित करते. नवकल्पना आणि संशोधनाला चालना. सो नवीन उत्पादने, सेवा आणि तंत्रज्ञान विकसित करण्यात प्रोत्साहन मिळते. सो याच्यामध्ये काय आहे, जे तुम्हाला नवीन काही आयडिया असतील किंवा नवीन काहीतरी उद्योग सुरू करायचा असेल, सेवा चालू करायची असेल किंवा टेक्नॉलॉजी रिलेटेड काही नवीन तुम्हाला सुरू करायचं असेल तर त्याला तुम्हाला एक प्रोत्साहन मिळते. उद्योजकीय अडथळे कमी करणे, परवाने, कागदपत्रे, टॅक्स व इतर गोष्टींमध्ये सुलभता निर्माण करणे. म्हणजे काय, जेव्हा पण एखादा नवीन उद्योग किंवा व्यवसाय सुरू करायचा असतो तर त्याला खूप साऱ्या अडचणी येतात. जसे काय काही परवाने काढणे, लायसन्स काढणे, त्याला लागणारे कागदपत्रे तयार करणे, टॅक्स रिलेटेड सगळं रेडी करणे. सो या सगळ्या गोष्टींना खूप सारा वेळ लागतो, खूप साऱ्या अडीअडचणी येतात. तर त्या कमी करण्यासाठी तुम्हाला स्टार्टअप इंडियामध्ये पण काही योजना आहेत किंवा काही सुविधा आहेत. चौथं म्हणजे रोजगार निर्मिती. स्टार्टअपच्या माध्यमातून नवीन रोजगार निर्माण करता येतात. सो फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर एखादा नवीन बिझनेस सुरू केला, सो जेव्हा तुम्ही एखादा बिझनेस चालू करता तेव्हा तेव्हा तुम्ही बऱ्याचशा लोकांना एक रोजगाराची संधी पण देतात. सो ही पण एक महत्त्वाचा उद्देश आहे त्याच्यात. पुढचं आहे स्टार्टअपसाठी जागतिक दर्जाचे समर्थन देणे, फंडिंग, ट्रेनिंग, इन्क्युबेशन सेंटर आणि नेटवर्किंगसाठी मदत करणे. सो स्टार्टअप इंडिया काय करतो, तुम्हाला लागणारे फंड्स अवेलेबल करून देतो, लागणारे ट्रेनिंग्स किंवा नेटवर्क. म्हणजे तुम्हाला जेव्हा एखादा बिझनेस सुरू करायचा आहे तुम्हाला नेटवर्क असणं पण खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही लोकांशी संपर्क करू शकतात, लोकांशी कनेक्ट करू शकतात आणि तुमचा बिझनेस ग्रो करू शकता.
स्टार्टअप इंडिया अंतर्गत दिल्या जाणाऱ्या सुविधा त्या आपण आता समजून घेऊ. महत्त्वाचं म्हणजे स्टार्टअप्स ची जी नोंदणी आहे ती आपण समजून घेऊ. अतिशय सिंपल रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे. स्टार्टअप्सना नोंदणीसाठी वेगळे पोर्टल आणि मोबाईल ॲप्लिकेशन देखील उपलब्ध आहे, ज्याची प्रक्रिया जलद आणि सुलभ आहे. दुसरं म्हणजे टॅक्स लाभ. सो तुम्हाला टॅक्समध्ये पण त्याच्यात बेनिफिट्स मिळतात. नोंदणीकृत स्टार्टअप्सना 3 वर्षासाठी इन्कम टॅक्समधून सूट दिली जाते. कॅपिटल गेन टॅक्समध्ये देखील सवलत दिली जाते. तिसरं म्हणजे स्टार्टअप फंड्स. स्टार्टअपसाठी 10,000 कोटींचा फंड तयार करण्यात आला आहे, ज्याच्या माध्यमातून आर्थिक मदत ही प्रत्येक स्टार्टअप्सला मिळते, जे ऑथोराइज रजिस्टर्ड केले त्यांनाच. सेल्फ सर्टिफिकेशन, श्रम व पर्यावरण कायद्यांचे पालन करण्यासाठी स्टार्टअप्सना सेल्फ सर्टिफिकेशनची सुविधा दिली जाते, त्यामुळे कागदपत्रांची प्रक्रिया कमी होते. पेटंट प्रक्रिया सुलभ व स्वस्त आहे, जेणेकरून काय होतं, स्टार्टअप्सना त्यांच्या पेटंटसाठी 80% पर्यंत शुल्क सवलत दिली जाते. पेटंट्स, ट्रेडमार्क किंवा बौद्धिक संपदा हक्कासाठी वेगवान प्रक्रिया केली जाते. स्टार्टअपसाठी सरकारी खरेदीमध्ये प्राधान्य. सो जे गव्हर्नमेंट टेंडर असतात त्याच्यात स्टार्टअप्सना पहिले प्राधान्य दिलं जातं, जेणेकरून स्टार्टअप्सना सरकारी प्रकल्पांमध्ये निविदा प्रक्रिया म्हणजेच टेंडरमध्ये सहभागी होण्यासाठी प्राधान्य दिले जाते, जिथे त्यांना अनुभव नसला तरी संधी मिळते, कारण ते स्टार्टअप्स इंडियाच्या अंडर रजिस्टर्ड आहे. इन्क्युबेशन आणि प्रशिक्षण. देशामधील इन्क्युबेशन सेंटरद्वारे नवीन स्टार्टअप्सला प्रशिक्षण दिले जाते. तांत्रिक सहाय्य, बिझनेस कौशल्य विकास आणि नेटवर्किंगमध्ये देखील मदत केली जाते. स्टार्टअप इंडिया हब, उद्योजकांसाठी प्रश्न सोडवणारे एक केंद्र, जिथे स्टार्टअप्सना मार्गदर्शन आणि योग्य नेटवर्किंग दिले जाते. प्रयोगशाळांचा उपयोग, ॲक्सेस टू लॅब. सो सरकारी संशोधन प्रयोगशाळा म्हणजेच रिसर्च लॅब स्टार्टअपसाठी खुल्या केल्या आहेत, जेणेकरून तुम्ही तिथे जाऊन शिकू शकता, नवीन गोष्टी, नवीन इन्फॉर्मेशन जाणून घेऊ शकता. स्टार्टअप इंडियासाठी पात्रता काय आहे, म्हणजेच इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे? तो सगळ्यात पहिलं म्हणजे कंपनीला नवीन तंत्रज्ञान, उत्पादन किंवा सेवा सादर करणे गरजेचे असते. दुसरं, स्टार्टअपचे वय 10 वर्षापेक्षा कमी असावे, वार्षिक उलाढाल 100 कोटींपेक्षा कमी असावी, कंपनी नोंदणीकृत असावी म्हणजेच private limited company, partnership firm किंवा LLP असावी. व्यवसायात नवकल्पना म्हणजेच इनोव्हेशन असणे अत्यावश्यक आहे. स्टार्टअप इंडियासाठी अर्ज कसा करावा? सो तुम्हाला समजा नवीन स्टार्टअप तुम्ही सुरू करताय, तर मग तुम्हाला अर्ज करायला लागेल, रजिस्ट्रेशन करायला लागेल. तर ती प्रोसेस आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिले म्हणजे स्टार्टअप इंडियाचे जे पोर्टल आहे, तुम्ही गुगलमध्ये पण टाकू शकता स्टार्टअप इंडिया पोर्टल, ज्यावर जाऊन तुम्ही नोंदणी करा. अत्यावश्यक कागदपत्रे जमा करावे लागतात, म्हणजेच अपलोड करावे लागतात. तर ते म्हणजे काय, कंपनी रजिस्ट्रेशनचे प्रमाणपत्र, बिझनेस प्लान, आर्थिक व इतर आवश्यक माहिती जी तिथे पोर्टलमध्ये तुम्हाला मिळेल.
किंवा मागितली जाईल ती. तुमची माहिती पडताळून मंजुरी मिळाल्यावर तुम्हाला या सुविधेचा लाभ मिळण्यास सुरुवात होते. आता आपण समजून घेऊया की स्टार्टअप इंडियाच्या अंडर यशस्वी झालेले बिझनेस कुठले कुठले. सो ओला आहे, फ्लिपकार्ट, झोमॅटो, पेटीएम, बायजू हे स्टार्टअप इंडिया उपक्रमाच्या धोरणांमध्ये अधिक बळकट झाले आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल ओला म्हणजे काय, की जी कॅब सर्व्हिस प्रोव्हाइड करते, पेटीएम जे पेमेंट गेटवे, फ्लिपकार्ट ज्याच्यावरती आपण ऑनलाईन शॉपिंग करतो, झोमॅटो ज्याच्यावरती आपण फूड ऑर्डर करतो, बायजूस जे ऑनलाईन एज्युकेशनसाठी यूज केले जातात. सो हे एकदम फेमस स्टार्टअप्स आहे इंडियामधले जे आपण बघू शकतो. स्टार्टअप इंडिया या उपक्रमाचे फायदे आपण समजून घेऊया. सो महत्त्वाचं म्हणजे उद्योजकतेला चालना मिळाली, लहान व मध्यम उद्योगांना आर्थिक पाठबळ मिळाले, कारण फंडिंग हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो जेव्हा एखादा स्टार्टअप सुरू होता. त्यामुळे लहान व मध्यम उद्योगांना इथे आर्थिक पाठबळ मिळते, म्हणजे लागणारा फंड अवेलेबल होतो. भारतात स्टार्टअपसाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले, जेणेकरून नवीन नवीन उद्योग निर्माण होत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे रोजगार निर्मितीला देखील गती मिळाल्यामुळे काय आले, खूप सारे रोजगार अवेलेबल झाले. स्टार्टअप इंडिया हा भारतीय तरुणांसाठी एक सुवर्ण संधी आहे, ज्यामुळे नवीन कल्पना प्रत्यक्षात आणता येतात आणि जागतिक पातळीवर स्पर्धा करता येते. त्यामुळे नवनवीन कल्पना, नवीन आयडिया घेऊन तुम्ही देखील बिझनेस सुरू करतात. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. Thank you very much and all the best for your new business, new startup. अजून काही हेल्प लागली, काही माहिती लागली किंवा काही इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. All the best.